निसर्ग माणसाचा सर्वात मोठा गुरु. निसर्ग कधीच आपल्या नियमांविरुद्ध जात नाही, पण दुर्दैवानं आज माणूस निसर्गाच्या नियमांविरुद्ध काम करू लागलेला आहे. पृथ्वीतलावर सर्वात बुद्धिमान समजल्या जाणाऱ्या मनुष्याच्या बाबतीत विचार केला गेला तर त्याची जगण्याची चुकीची जीवनशैली आणि खाण्यापिण्यात वापरले जाणारे दोषयुक्त खाद्य तेलच त्याच्या आजाराचं मूळ कारण आहे. आजच्या आधुनिक जीवनमानाच्या धावपळीच्या आयुष्यात मनुष्य आपल्या प्रकृतीकडे लक्ष देईनासा झाला आहे. भारतामध्ये टक्केवारीप्रमाणे दर 100 लोकांमधील 20 जणांचा मृत्यू हृदयविकाराने होतो. कधी विचार केलाय काय कारण असू शकतं यामागचं? खरं तर पूर्वीच्या काळापेक्षा लोक आता जास्त हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. योगा, जॉगिंग, जिम, ॲरोबिक्स या बाबतीत जास्त सतर्क आहेत. पण तरीही असे का? बाहेरून आपल्या शरीराची काळजी तर आपण घेतो, पण आपण जो आहार घेतो तो बनवण्यासाठी जे तेल वापरले जाते त्यातून किती हानिकारक घटक आपल्या शरीरात जात असतील याचा आपण कधी विचार केलाय का? डायटिंग करताना तेल कमी खायला पाहिजे. कोलेस्ट्रॉल मेंटेन करण्यासाठी शेंगदाणा तेलाऐवजी राईस ब्रान किंवा सनफ्लॉवर तेल वापरावे का हाही विचार करतो, पण कोणतेही तेल वापरताना ते शुद्ध आहे की नाही या विचारापर्यंत आपण पोहोचतच नाही. आजकाल तर रिफाईंड तेलाचा ट्रेंड आहे, पण रिफाईंड म्हणजे नेमकं काय हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? Heart attack, blockages, brain haemorrhage, diabetes, BP, cancer, संधिवात, किडनीचे विकार, यकृताचे आजार, कोलेस्ट्रॉल, त्वचा विकार अशा जवळजवळ 25 रोगांचे मुख्य कारण आहे रिफाईंड तेल. कसं बनतं हे रिफाईंड तेल? बियांच्या सालासकट तेल काढले जाते. या प्रक्रियेत जे अशुद्ध घटक तेलामध्ये समाविष्ट होतात ते काढण्यासाठी तसेच तेलाला स्वाद, गंध व रंगविरहित करण्यासाठी ते रिफाईंड केले जाते. त्यासाठी त्यात पाणी, मीठ, कॉस्टिक सोडा, गंधक, पोटॅशियम आणि अनेक ॲसिड्स वापरली जातात. या जीवघेण्या घटकांमुळे तेल हे एक प्रकारे विषच बनते, जे आपल्या पाचन प्रणालीसाठी धोकादायक असते. या प्रक्रियेसाठी लागणारा वेळ व खर्च जास्त असल्यामुळे तेलाचा उत्पादन खर्चही जास्त असतो, जो सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखा नसतो. म्हणून मग त्यात पाम तेलाची भेसळ करून त्याचा उत्पादन खर्च कमी करून ते बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केले जाते. आजकाल कित्येक तेलांच्या प्रोडक्टवर घरगुती घाण्यापासून काढलेले तेल असे लेबल लावलेले असते, पण खरोखरच यात काही तथ्य आहे का हे कोण तपासणार? आत्ता तुमच्या लक्षात आले असेल की रिफाईंड तेलामध्ये शुद्धतेचे प्रमाण 0% असते.
क्या हम तेल शुद्ध नहीं खा रहे हैं? हाँ, आपका तेल शुद्ध नहीं है। डबल रिफाइंड, ट्रिपल रिफाइंड, ये डबल रिफाइंड, ट्रिपल रिफाइंड माने जहर, तेल नहीं।
स्वदेशीचे प्रचारक आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट राजीव दीक्षित यांच्या संशोधनानुसार रिफाईंड प्रक्रियेमध्ये 6 ते 7 इनऑर्गॅनिक केमिकल्सचा वापर केला जातो आणि डबल रिफाईंड करण्यासाठी 12 ते 13. तुम्ही म्हणाल शुद्ध तेलाला वास असतो, ते चिकचिकीत असते, पण चिकटपणा हाच तर तेलाचा महत्त्वाचा गुणधर्म आहे, हे विसरून कसे चालेल?
तेलामध्ये जो प्रोटीन्सचा घटक आहे त्यामुळे तेलाला वास असतो. जर तेलाचा वास नष्ट केला तर त्यातले प्रोटीन्सही नष्ट होतात आणि चिकटपणा काढून टाकला तर त्यातले फॅटी ॲसिड निघून जाते, जे आपल्या हाडांसाठी वंगणाचे काम करत असते. शुद्ध तेल हे शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, ज्यामुळे अनेक रोगांचा धोका टळतो. पण मग हे शुद्ध तेल मिळणार कुठून? आता आपण आपल्या घरातच शेंगदाणा, तीळ, राई अशा कुठल्याही तेलबियांचं शुद्ध तेल काढू शकता. सादर आहे Millson ऑइल एक्स्ट्रॅक्शन मशीन, शुद्ध तेल मिळण्याचा सरळ व सोपा उपाय. या सुविधाजनक मशीनने आपण आपल्या घरातच शुद्ध ताजे तेल अगदी सहजरित्या काढू शकता. Millson ऑइल एक्स्ट्रॅक्शन मशीन एक कॉम्पॅक्ट साईज मशीन आहे, त्यामुळे किचनमध्ये आपण तिला कुठेही ठेवू शकता. मशीनची क्वालिटी ABS मटेरियलनी बनवलेली असल्याकारणाने मशीन अगदी सुरक्षित व मजबूत आहे.
मी सुद्धा माझ्या उपहारगृहामध्ये मिल्सन शुद्ध घाण्यातले तेलच वापरते.
आता घरीच बनवा 100% शुद्ध, नैसर्गिक, पौष्टिक आणि आरोग्यवर्धक शुद्ध तेल.
माझ्या कुटुंबाची काळजी मी नाही तर कोण घेणार? उत्तम आरोग्य ही आपली जबाबदारी नाही का? म्हणूनच माझा विश्वास आहे मिल्सन घरगुती घाण्यापासून काढलेल्या शुद्ध तेलावर.
उच्च प्रतीच्या स्टेनलेस स्टील पासून बनवलेला स्वदेशी बनावटीचा भारतातील एकमेव तेल घाणा, वापरण्यास सुलभ आणि साफ करण्यास सोयीस्कर असा मिल्सन घरगुती तेलाचा घाणा.
मिल्सनची शुद्धता असेल जिथे, आरोग्यवास करेल तिथे. मिल्सन घरगुती तेलाचा घाणा.
संपर्क फॉन्टन सेल्स कॉर्पोरेशन, मुख्य शाखा, शॉप नंबर 3 व 4, शिवशंकर शॉपिंग कॉम्प्लेक्स, KK मार्केटच्या मागे, लोकेश सोसायटी समोर, बिबवेवाडी, पुणे 37.
दूरध्वनी क्रमांक 020 2432 1111.